शहरात प्रवेश बंदी आदेशाची अंमलबजावणीला सुरुवात, शहरात प्रवेशित 28 अवजड वाहनांवर कारवाई. धुळे शहरातील वाहतूक सुरळीत व्हावी, वाहतूक कोंडी व अपघात टळावेत यासाठी धुळे शहरात येणाऱ्या सर्व प्रकारच्या अवजड वाहनांना सकाळी 6 ते रात्री 9 पर्यंत प्रवेशबंदी करण्यात आली आहे. या आदेशाची अंमलबजावणी सुरू झाली असून बुधवारी मे 29 रोजी शहरातील संतोषी माता परिसर सह विविध ठिकाणी प्रवेशित एकूण 28 अवजड वाहनांवर कारवाई करण्यात आली. संबंधित वाहनचालकांकडून प्रत्येकी 500 रुपये दंड वसूल करून त्यांची वाहने पुन्हा शहराबाहेर पाठविण्यात आल्याची माहिती सहाय्यक पोलीस भूषण कुटे यांनी आज गुरुवारी मे 30 रोजी माध्यमांशी बोलताना दिली. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या आदेशाची अंमलबजावणी करताना पोलीस अधिकारी व अंमलदारांनी बुधवारी मे 29 रोजी धुळे शहरातील संतोषी माता चौक, दत्त मंदिर चौक, कराची चौक, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, चाळीसगाव रोड यामार्गे शहरात प्रवेश केलेल्या एकूण 28 अवजड वाहनांवर मोटार वाहन कायद्यान्वये कारवाई केली. तसेच प्रत्येकी 500 रुपये दंड आकारून ही वाहने पुन्हा शहराबाहेर पाठविली. बंदीच्या काळात अवजड वाहनधारकांनी शहरात वाहने आणू नयेत, असे आवाहन देखील सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी केले आहे.
नमस्कार, मी API Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. दिनांक 26/4/2022 रोजी आम्ही एक नोटिफिकेशन जारी केले होते, ज्यामध्ये अवजड वाहनांना शहरात केव्हा प्रवेश असेल आणि केव्हा नसेल याबाबत उल्लेख केलेला होता. तर त्यात सकाळी 8 ते रात्री 8 वाजेपर्यंत आम्ही अवजड वाहनांना पूर्णपणे शहरात बंदी केलेली होती आणि त्यात फक्त 12 ते 4 दुपारच्या या वेळेमध्ये आम्ही अत्यावश्यक सेवा, किराणा, भुसार याच्या गाड्या आणि इतर ज्या आहेत इतर अवजड वाहन ज्यामध्ये बांधकाम क्षेत्राला साहित्य पुरवणारे वाहन यांना आम्ही सूट दिलेली होती 12 ते 4 मध्ये. परंतु आता शहरात ज्या रहदारी वाढलेली आहे आणि या अवजड वाहनांमुळे अपघाताचे प्रमाण देखील वाढले, रहदारीस अडथळा देखील निर्माण होतो, त्यामुळे त्यात थोडा बदल केलेला आहे. हा बंदीचा जो वेळ आहे तो थोडा अजून वाढवण्यात आला आहे. म्हणजेच सकाळी 6 वाजेपासून, आता आधी सकाळी 8 पासून होता, आता सकाळी 6 वाजेपासून या वाहनांना बंदी असणार आहे आणि ती रात्री जवळजवळ 9 वाजेपर्यंत ती बंदी ठेवलेली आहे. आणि दुपारी 12 ते 4 या वेळेत ज्या बांधकाम साहित्यांना, बांधकाम व्यावसायिकांना साहित्य पुरवणारे जे वाहन होते, जसे खडी, रेती आणि स्टीलच्या ज्या गाड्या आहेत, त्यांना देखील आता या वेळेत बंदी असणार आहे. पूर्ण सकाळी 6 वाजेपासून 9 वाजेपर्यंत त्यांना कोणतीही सूट 12 ते 4 या वेळेत नसणार आहे. आणि यावर आता आम्ही कारवाईच्या मोहिमा देखील सुरू केल्या आहेत. अशीच एक मोहीम आम्ही काल दिनांक 29/5/24 रोजी घेतली. त्यामध्ये एकूण 28 असे अवजड वाहन ज्यांनी या बंदीच्या वेळेत प्रवेश केला शहरात, त्यांना आम्ही दंड केले आणि पुन्हा शहराच्या बाहेर त्यांना पाठवले आहेत. या मोहीम यापुढे अशा सतत चालू राहणार आहे. तरी मी सर्व वाहन चालकांना, अवजड वाहन ज्यांच्याकडे आहेत त्यांना मी आवाहन करतो याद्वारे की 6 ते 9 या बंदी वेळेत आपले अवजड वाहन शहराच्या बाहेर जसं मनपाने ट्रक टर्मिनल्स वगैरेची व्यवस्था केलेली आहे त्या ठिकाणी आपण पार्क करावे किंवा इतर ठिकाणी पार्क करावे, त्या शहरात आणू नये. धन्यवाद.